नमस्कार मित्रांनो, छातीत पोटात जळजळ होणं किंवा डोळ्याला जळजळ होणं एवढीच फक्त पित्त वाढल्याची लक्षणं आहेत का? नव्वद टक्के लोकांना हेच वाटतं की एवढी लक्षणं आपल्याला दिसली म्हणजेच आपल्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं आहे, परंतु असे नाही. पित्त ही आयुर्वेदा दृष्टिकोनातून खूप वेगळी अशी संकल्पना आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पित्त म्हणजे काय, पित्ताचे गुणधर्म कोणते, पित्ताचे प्रकार कोणते, कुठल्या प्रकाराचं काय कार्य होतं व हे वाढलेले पित्त कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. साधारणतः छातीत पोटात जळजळ झाली, डोळ्याला जळजळ झाली किंवा शरीराला आग झाल्यासारखं झालं तर शरीरामध्ये पित्त वाढल्यासारखं आपल्याला लक्षात येत राहतं. परंतु हे पित्त कशामुळे वाढतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम पित्ताचे काय गुणधर्म आहे हे समजून घेतले पाहिजे. पित्तम संस्नेह उष्ण तीक्ष्ण लघु विस्र सरम द्रवम असे आयुर्वेदीय ग्रंथ वाग्भट संहितेमध्ये या पित्ताच्या गुणधर्माविषयी सांगण्यात आलेला आहे. पित्त हे मुख्यतः तेलकट पदार्थ, गरम पदार्थ म्हणजेच उष्ण तीक्ष्ण पदार्थ, द्रव पदार्थ, विस्र म्हणजेच आंबवलेले पदार्थ, सडलेले पदार्थ, अतिरिक्त प्रमाणामध्ये द्रव पदार्थ यामुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर पित्त वाढत असतं. आपण जर हे पदार्थ नियमितपणे आपल्या आहारामध्ये घेत असू तर आपल्या शरीरामध्ये जास्त करून पित्त वाढण्याची शक्यता राहते. त्यामुळे पित्ताविषयी हे गुणधर्म आपल्याला माहीत असले पाहिजे. पित्ताचे प्रकार किती? मित्रांनो, पित्ताचे पाच प्रकार आहेत. पाचक पित्त, रंजक पित्त, भ्राजक पित्त, आलोचक पित्त व साधक पित्त. हे पित्त एका विशिष्ट स्थानावर राहत असते आणि त्या अनुषंगाने त्याचे वेगवेगळे कर्म म्हणजेच कार्य देखील आपल्या शरीरामध्ये होत असते. हो, पित्त प्राकृत अवस्थेमध्ये आपल्या शरीरातील कार्यव्यवस्था चालवण्यासाठी आपल्याला अतिशय फायदेशीर असते. हेच पित्त जर प्रमाणाबाहेर वाढले तर शरीरामध्ये आजार किंवा लक्षणं निर्माण करत असतात. पहिला पित्ताचा प्रकार आहे पाचक पित्त. पक्व आमाशयायो मध्य म्हणजेच पक्वाशय म्हणजेच मलाशय व आमाशय म्हणजे पोट याच्यामध्ये जो ग्रहणी म्हणजे स्मॉल इंटेस्टाइन किंवा लहान आतडे हा जो अवयव आहे या ठिकाणी राहणारे जे पित्त आहे त्याला आपण पाचक पित्त असे म्हणत असतो. यकृतातून पचन करण्यासाठी आलेले हे पित्त म्हणजेच पाचक पित्त होय. पचन करण्याचे महत्वाचं काम हे पित्त करत असतं. या पित्तामध्ये जर बिघाड झाला तर त्यामुळे अपचन, अजीर्ण, आम्लपित्त, मलावरोध, गॅसेस असे वेगवेगळे प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. हे पित्त शरीरातील इतर पित्तांचं पोषण करत असतं. लहान आतड्यामध्ये आलेले अन्नाचे पचन करून त्यापैकी सारभाग शरीरामध्ये घेऊन व मलभाग शरीराच्या बाहेर टाकण्याचे महत्वाचं काम हे पित्त करत असतं. या पित्तामध्ये जर विकृती झाली तर पचन विकृत होण्याची शक्यता राहते. आम्लपित्त असणाऱ्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणावर या पित्ताला आम्लता किंवा उष्णता म्हणजे जळजळ निर्माण झालेली असते. त्यामुळे अशा रुग्णांमध्ये व्यवस्थित पचन होत नाही व आंबटपणा व जळजळ जास्त प्रमाणात निर्माण होत राहते. सर्वसाधारणपणे पित्ताची ट्रीटमेंट करत असताना आपण देखील या पाचक पित्तावर जास्त लक्ष केंद्रित करतो, कारण शरीरातलं हेच पित्त शरीरामध्ये राहणारे जे इतर पित्त आहे त्यांचं पोषण करत असतं, त्यांचं बृहण करत असतं.
पाचक पित्त हे जेवढं प्राकृत असेल तेवढं इतर स्थानातील जे पित्त आहे ते चांगले राहतात व त्यांचे काम व्यवस्थित पद्धतीने करत असतात. दोन नंबरचं पित्त आहे रंजक पित्त. पाचक पित्तातून आहाराचं पाचन झाल्यानंतर जो पोषक भाग तयार होतो त्यापासून निर्माण होणारा जो रसधातू आहे त्याचं रंजन करण्याचं म्हणजे त्याला रंगवण्याचं महत्वाचं काम हे रंजक पित्त करत असतं. रसधातूपासून रक्तधातू तयार होत असताना या रंजक पित्ताची विशेष आवश्यकता असते. अनिमिया असेल किंवा पांडू असेल किंवा रक्ताची कमतरता असेल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारामध्ये या रंजक पित्तामध्ये विकृती आलेली असते, त्यामुळे शरीरातनं रक्तधातू चांगल्या पद्धतीने तयार होत नाही. तिसऱ्या प्रकारचं पित्त आहे साधक पित्त. साधक पित्त हे हृदयाच्या ठिकाणी राहत असते. बुद्धी, मेधा, अभिमान या सगळ्या गोष्टी या साधक पित्तावर अवलंबून असतात. या पित्तामध्ये विकृती झाली तर त्याचा आपल्या हृदयावर जास्त प्रमाणात ताण निर्माण होतो. आपण बघतो आहोत की आम्लपित्त, ॲसिडिटी किंवा छातीत पोटात जळजळ असणाऱ्या रुग्णांमध्ये हृदयावर एक प्रकारे दाब आल्यासारखं आपल्याला जाणवतं किंवा हृदयाच्या ठिकाणी जास्त धडधड होते, त्याला आपण पाल्पिटेशन म्हणतो, दम लागतो. या सगळ्या गोष्टी या साधक पित्तामध्ये विकृती आल्याने निर्माण होतात. त्याचप्रमाणे जास्त स्ट्रेस, टेन्शन निर्माण झाल्यानंतर शरीरातलं पित्त वाढून त्याचा आपल्या या हृदयाच्या ठिकाणी असणाऱ्या साधक पित्तावर परिणाम येतो व त्याचा आपल्या हृदयावर विपरीत परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. चौथं पित्त आहे आलोचक पित्त. डोळ्यांच्या ठिकाणी असणारे हे जे पित्त आहे त्याला आपण आलोचक पित्त असे म्हणत असतो. बघण्याचं किंवा दृष्टी चांगली राहण्याचं महत्वाचं काम हे आलोचक पित्त करत असतं. पित्त विकृती असणाऱ्या अनेक रुग्णांना किंवा व्यक्तींना डोळ्याच्या संबंधित आजार झालेले आपल्या लक्षात येतात. डोळ्यांचा नंबर वाढणे, डोळ्याच्या ठिकाणी जळजळ होणे, डोळ्याला बघण्यासाठी त्रास होणे अशा विविध प्रकारच्या तक्रारी पित्त वाढल्यामुळे निर्माण होतात. वाढलेलं पित्त हे आलोचक पित्ताला विकृत करतं व डोळ्याच्या ठिकाणी ही लक्षणं निर्माण होतात. पाचवं पित्त आहे भ्राजक पित्त. त्वचेच्या ठिकाणी राहणारं पित्त म्हणजेच भ्राजक पित्त. त्वचेचा वर्ण, तचेलेदारपणा, ग्लो, त्वचेच्या ठिकाणी असणारा स्पर्श या सगळ्या गोष्टी या भ्राजक पित्तावर अवलंबून असतात. आपण बघत असू की काही व्यक्तींच्या त्वचेची उष्णता म्हणजेच टेम्परेचर हे खूप जास्त प्रमाणात असतं, काहींचं टेम्परेचर एकदम कमी प्रमाणात असतं. ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये पित्त हे जास्त असतं त्या व्यक्तींमध्ये या त्वचेचं टेम्परेचर जास्त असण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे त्वचा विकार देखील यामुळे निर्माण होऊ शकतात. वाढलेलं पित्त रक्तदुष्टी करून त्यामुळे त्वचेच्या ठिकाणी त्वचा विकार वाढवत असतात. मित्रांनो, यावरून आपलं असं लक्षात येईल की पित्त हे फक्तच वाईट आहे असं नाही. प्राकृत अवस्थेमध्ये, योग्य अवस्थेमध्ये, योग्य मात्रेमध्ये असणारं पित्त हे आपल्या शरीरातील विविध काम किंवा विविध कार्य करण्यासाठी अतिशय महत्वाचे आहे. हेच पित्त वाढू नये यासाठी आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. तर यासाठी आपण काय करू शकतो? वरती जे आपण पित्ताचे गुणधर्म बघितले आहे, पित्तम संस्नेह लघु विसर सरम द्रवम, या गुणांनी युक्त असा जो आहार आहे तो आपल्याला पूर्णपणे टाळायचा आहे. म्हणजेच काय तर जास्त तेलकट तुपकट पदार्थ आपल्याला आपल्या आहारामध्ये नाही घ्यायचे आहेत. तूप हे पित्त कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, पण इतर जे तेलकट पदार्थ आहे ते शरीरामध्ये पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतं. उष्णतीक्ष्ण पदार्थ आहे ते आपल्याला कमी करायचे आहेत. म्हणजे आहारामध्ये तिखट, आंबट, खारट या ज्या गोष्टी आहेत ते आपण पूर्णपणे टाळल्या पाहिजे. जास्त मसालेयुक्त पदार्थ, गरम मसालेयुक्त पदार्थ, जास्त चहा, जास्त प्रमाणात कॉफी या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं या गोष्टी देखील आपण टाळल्या पाहिजे. आंबवलेले पदार्थ देखील शरीरामध्ये पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे साऊथ इंडियन पदार्थ असतील किंवा ब्रेड बेकरीचे पदार्थ असतील किंवा इतर बेक केलेले जे आंबवलेले पदार्थ असतील, दही असेल, ताक असेल, या गोष्टी देखील आपण आहारामध्ये पूर्णपणे वर्ज्य केल्या पाहिजे. चरम द्रवम म्हणजेच काय तर जास्त प्रमाणात जर पातळ पदार्थ आपण आपल्या आहारात घेत असू तो देखील पित्त वाढवण्यास कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे जास्त प्रमाणात पाणी घेणं आणि विशेषतः काही व्यक्तींमध्ये काकडी जास्त खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, तर ती आपण त्यामुळे जेवणाच्या वेळेस जास्त प्रमाणात पाणी घेणं ही सवय आपण बदलली पाहिजे. त्यामुळे शरीरामध्ये आपलं द्रव गुणाने पित्त वाढतं व त्यामुळे पोटामध्ये ॲसिडिटी, जळजळ, मळमळ होण्याची जास्त शक्यता असते. त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनशैलीमध्ये देखील काही बदल केले पाहिजे. रात्री जागरण असेल, दिवसा झोपणं असेल, जेवणाच्या अनियमित वेळा असेल, जास्त प्रमाणात उपवास करणं असेल, जास्त स्ट्रेस, टेन्शन किंवा मानसिक ताणतणाव घेणं असतील किंवा जास्त उष्णता असणाऱ्या ठिकाणी आपण काम करत असू, नियमितपणे रात्रपाळी जर आपण करत असू तर या गोष्टीमुळे देखील आपल्या शरीरामध्ये पित्त वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे शरीरातील विविध कार्य व्यवस्थित चालवण्यासाठी आपलं पित्त प्राकृत राहणं गरजेचं आहे. हे पित्त जर वाढत असेल तर या आहारातील आणि जीवनशैलीतील बदल आपण करून घेतले पाहिजे. त्यामुळे पित्त हे चांगलं राहील व तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे पित्ताची लक्षणं दिसून येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.